मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या पाल्यांना शाळेत पाठवतो तर आपल्याला असं कळालं की संध्याकाळी आपला पाल्य सुरक्षित घरी पोहोचूच शकला नाही, तर आपल्याला काय वाटेल? तर मित्रांनो, अशीच एक अत्यंत दुर्दैवी दुर्घटना झालेली आहे राजस्थानमधील झालवाडा जिल्ह्यातील पिपलोदी या गावात. आपण सर्वांनी ही बातमी पाहिलीच असेल, सध्या ट्रेंडिंग व्हायरल आहे. तर या गावातील पिपलोदी या गावातील शाळेची छत पडल्यामुळे सात विद्यार्थी हे काय मृत्युमुखी पडले. त्याचबरोबर तीसपेक्षा जास्त विद्यार्थी हे काय अत्यंत गंभीर जखमी झालेले आहेत. तर या गावाच्या सग सर्व मातापित्यांनी हळहळ व्यक्त केला. त्याचबरोबर ज्या आईचा, ज्या बापाचा मुलगा वारला त्यांना आत्ता जीवाला काय वाटत असेल हे आपण पाहू शकता. मित्रांनो, महाराष्ट्रामधील व आपल्या भारतातील प्रत्येक शाळेची ही स्थिती आहे. त्याचबरोबर विशेष करून महाराष्ट्रामधील शाळेची सुद्धा अशी स्थिती आहे. एवढी गंभीर परिस्थिती आहे की काही काही शाळांना पत्र शाळांतर्फे, त्याचबरोबर बऱ्याच अशा पत्रव्यवहार करून सुद्धा शाळेची मरम्मत होत नाही. शाळेची भीत ही पापडी सोडते, त्याचबरोबर त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर बरोबर नाही, बोर्डची सुविधा नाही, त्याचबरोबर छतासुद्धा गळायला लागतात. एवढी परिस्थिती वाईट आहे. शिक्षण मंत्री असो, त्याचबरोबर शिक्षण आयुक्त असू द्यात किंवा शिक्षण मंत्री किंवा कोणीही असू द्या, या सर्वांनी जर आत्ता जबाबदारी घेतली नाही तरी अशी घटना महाराष्ट्रामध्ये सुद्धा होऊ शकते. या गोष्टीची जाणीव असू द्या शिक्षण मंत्र्यांनी, त्याचबरोबर शिक्षक असू द्यात, शिक्षकांनी पण स्वतः शाळेमधील शाळेमध्ये काय चालू आहे किंवा शाळेतली परिस्थिती काय आहे, भिंती कशा आहेत, या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक आपल्या शिक्षण आयुक्तांना व शिक्षण मंत्र्यांना, त्याचबरोबर शिक्षण अधिकाऱ्यांना पाठवल्या पाहिजेत. या सर्व गोष्टी केलं तरच आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे जीव सुरक्षित राहतील. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये की ही भिंत कोसळल्यानंतर सातपेक्षा जास्त विद्यार्थी हे मृत्युमुखी पडलेले आहेत. आणखी सुद्धा शाळेमध्ये आपल्या बसायला व्यवस्था नसते, काही काही शाळांमध्ये बोर्डसुद्धा बरोबर नसते. त्यातल्या त्यात काही विद्यार्थ्यांना अजून पण शाळेला जायला नीट रस्ता नाही. काही काही विद्यार्थी झाडाच्या फांद्यांनी जातात, तर काही जण लटकत जातात, काही जण बाजूवर, काही जण नदी क्रॉस करून जातात. एवढी वाईट परिस्थिती महाराष्ट्रामध्ये ओढवलेली असताना या महाराष्ट्र राज्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाची गरज नसताना पण हा महामार्ग महाराष्ट्रामध्ये थोपला जातोय का, तर कोट्यांशी रुपये हडपण्यासाठी.
या महाराष्ट्रातील सरकारने प्राथमिक शाळेमधील सोयीसुविधा पाहायचं सोडून या गोष्टीकडे अशा गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय. ही अत्यंत महाराष्ट्रातील जनतेसाठी व लहान लहान शिक्षण घेणाऱ्या भविष्यांसाठी अत्यंत दुर्दैवी व दुःखाची गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रातील राजकारण्यांनी या राजकारणामार्फत जर कोणाचं भलं करणं होत नसेल तर असले राजकारण करून विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद करू नये. आत्ता महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकापासून ते गणवेशापर्यंत, त्याचबरोबर जे पोषण आहार योजना चालवतात त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये. या गोष्टीकडे लक्ष द्या, नाहीतर अशा गोष्टी व्हायला महाराष्ट्रामध्ये वेळ लागणार नाही. ही जर गोष्ट झालवाडा जिल्ह्यातील पिपलोदी या गावामध्ये झालेली आहे, अशी गोष्ट महाराष्ट्रामध्ये सुद्धा होऊ शकते. आणखी महाराष्ट्रामध्ये काही शाळांचे ऑडिट झालेले नाही, पत्रव्यवहार होतो, ईमेल पाठवले जातात, तरी वरी शिक्षण मंत्री कसलीच ॲक्शन घेणं घेत नाही किंवा कोणीही याला जबाबदार कोण आहे या गोष्टीचा तुम्ही विचार करा, नाहीतर अशा गोष्टीसुद्धा महाराष्ट्रामध्ये होऊ शकतात.